शिवसेना, भाजप आणि सगळे मित्रपक्ष एक दिलाने काम करतात, काय सांगा?
खूप चांगलं वातावरण आहे. वर्षानुवर्षी शिवसेनेचा मावळा आज ग्रामीण भागामध्ये खूप त्यांची चांगली पकड आहे. गेल्या काही वर्षापासून भारतीय जनता पक्षाच्या असणाऱ्या वेगवेगळ्या निवडणुकीच्या माध्यमातून त्यांनी जिल्ह्यावरचं स्वतःचं पहिलं स्थान या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. आणि RPI जे आमचे मित्र पक्ष आहेत, आठवले साहेबांचे कार्यकर्ते, हे चांगले जोमामा कामाला लागलेले आहेत. त्याच्यामुळे एकंदर ही तिघीही ताकद व्यवस्थितपणे एकत्र आल्यामुळे विजय हा निश्चित आहे आणि सगळे कार्यकर्ते जोमाने कामाला लागलेले आहेत. मी पहिला विकासच शोधत होतो, त्याच्यामुळे काय त्यांनी विकास केला हेच मी शोधतोय. त्याच्यामुळे विकास काय करायचा हे ठरलेलं आहे. काल मी लोकांना सांगितलं की खासदार फंडातून 5 वर्षामधून 25 कोटीचा निधी त्यांना वापरता आला नाही, परंतु फक्त 12च कोटी निधी त्यांनी त्या ठिकाणी वापरलेला आहे. मग बाकीचा सगळा निधी हा पूर्णपणे परत सरकारकडे जमा झाला. हे नुकसान खासदारांचं नसून या सातारकरांच्या जनतेचं झालेलं आहे. त्याच्यामुळे थोडासा निधी कसा वापरायचा हा त्यांनी कुणाकडनं तरी पाठ घेणं गरजेचं आहे, कारण तुम्ही लोकप्रतिनिधी आहात. लोकांची सेवा करणं, विकास निधी देणं, दैनंदिन कामं त्यांचं पूर्णत्वाला नेणं ही तुमची जबाबदारी आहे. परंतु तुम्हाला हे जमतच नाहीये हे लोकांच्या लक्षात आलेलं आहे. सामान्य लोक या निवडणुकीमध्ये आता पुढाकार घेऊन परिवर्तन नक्कीच करतील. जिल्हाध्यक्ष.
आदरणीय नरेंद्रजी पाटील साहेबांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन आत्ता संपन्न झालेलं आहे. आदरणीय कैलासवासी अण्णासाहेब पाटलांनी या परिसरामधल्या लोकांसाठी खूप मोठं काम केलं. विशेषतः माथाडी कामगारांच्या बाबतीमध्ये त्यांच्या कार्याचा उल्लेख हा राज्यभर देशभर होतो. आदरणीय नरेंद्र पाटील साहेबांचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आदरणीय उद्धवजी असतील, दोन्ही नेत्यांशी अतिशय चांगले संबंध आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि मित्र पक्ष यांचे जास्तीत जास्त खासदार Maharashtra तनं निवडून पाठवण्याच्या बाबतीमधला प्रामाणिक प्रयत्न आम्ही सगळे कार्यकर्ते म्हणून करणार आहोत.
शिवसेनेचे उमेदवार सन्मान्य नरेंद्रजी पाटील यांच्या या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन आज या ठिकाणी झालंय. मला निश्चित विश्वास वाटतो की सर्वसामान्य लोकांच्या अपेक्षा पूर्ण करणारा उमेदवार, कष्टकरी कामगारांची समस्या आणि प्रश्न जाणून घेणारा नेता ही त्यांची ओळख आहे. आणि निश्चितपणे सातारा जिल्ह्याच्या समस्यांवर आणि विकासाच्या दृष्टीनं गतिशील प्रगतीवर नरेंद्र पाटील हे उत्तम उत्तर ठरतील याची मला खात्री आहे. त्यामुळं आजचं हे प्रचार कार्यालय हे उद्याच्या निकालानंतर विजय कार्यालय ठरेल असा मला विश्वास आहे. आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या आदेशानुसार साताऱ्यावर भगवा फडकवायचाच या आदेशानं सगळे शिवसैनिक कामाला लागले. महायुतीमधले सगळे पक्ष, भाजपा असेल, रासप असेल, रिपाई असेल, आमचे मित्रपक्ष असतील, हे सगळे स्वतःला पूर्णपणे झोकून देऊन या निवडणुकीमध्ये प्रचारासाठी उतरलेले आहेत. त्या सगळ्यांसाठी एक केंद्रस्थान म्हणून हे कार्यालय निश्चितपणे आपली भूमिका पार पाडेल आणि येत्या काही काळामध्ये आपल्याला तो बदल आणि परिवर्तन इथं झालेलं दिसेल.